नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची मोठी घोषणा, आता फक्त पाचशेमध्ये मिळणार L P G gas cylinder. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, देशभरात एल पी जी गॅस सिलेंडरचे दर सातत्याने वाढत असल्याने सर्वसामान्य जनतेच्या घरगुती बजेटवर मोठा ताण येत आहे. वाढत्या महागाईमुळे सामान्य लोकांना स्वयंपाकघर चालवणे कठीण झाले आहे. मात्र आता केंद्र सरकारने महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर मोठ्या प्रमाणात अनुदान देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे सिलेंडरचे दर लक्षणीयरित्या कमी होतील. त्यामुळे स्वयंपाकासाठी लागणारा खर्च कमी होऊन कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळेल. सरकारच्या या पावलामुळे लाखो घरांमध्ये परवडणाऱ्या दरात गॅस उपलब्ध होणार आहे. बघा तर मंडळी, गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आता प्रत्येक गॅस सिलेंडरवर थेट तीनशेची अनुदान रक्कम मिळणार आहे. यामुळे गॅसचे दर महिलांसाठी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहेत. उदाहरणार्थ, जो सिलेंडर यापूर्वी आठशेला मिळत होता तो आता फक्त पाचशेमध्ये मिळेल. तसेच नऊशे किमतीचा सिलेंडर महिलांना फक्त सहाशेमध्ये उपलब्ध होईल. महिलांच्या घरगुती खर्चात बचत होणार असून कुटुंबाच्या बजेटला मोठा आधार मिळेल. घरगुती गॅसच्या दरामध्ये होणारी ही कपात महिलांसाठी खऱ्या अर्थाने आर्थिक दिलासा ठरेल. त्यामुळे स्वयंपाकासाठी लागणारा खर्च कमी होऊन इतर गरजांसाठी थोडी जास्त रक्कम शिल्लक राहणार आहे. बघा तर मंडळी, सर्वसामान्यांसाठीही सबसिडीचा लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने गॅस सिलेंडरवर दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला आहे. यापूर्वी केवळ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाच सबसिडी मिळत होती, पण आता ही सवलत सर्वसामान्य लोकांनाही मिळणार आहे. प्रत्येक गॅस सिलेंडरवर तब्बल शंभरची थेट सबसिडी मिळेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या सिलेंडरची किंमत आठशे रुपये असेल तर सबसिडी मिळाल्यानंतर तो सिलेंडर फक्त सहाशेमध्ये मिळेल. या निर्णयामुळे घरगुती खर्चात थोडीशी जरी बचत होणार आहे. स्वयंपाकघरातील महागाईमुळे त्रस्त असलेल्या सर्वांना याचा थेट फायदा होईल. खरंच हा निर्णय सर्व स्तरातील कुटुंबांना मोठा दिलासा देणारा ठरेल. बघा तर मंडळी, वर्षभरात तीन मोफत सिलेंडर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षभरात एकूण तीन मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहेत. याचा लाभ फक्त अंत्योदय राशन कार्ड धारक महिलांनाच मिळणार आहे. या उपक्रमाचा उद्देश गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदत करणे हा आहे. विशेषतः गरीब कुटुंबातील अत्यंत मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि आदिवासी महिलांना या योजनेत प्राधान्य दिले जाणार आहे. महिलांनी या योजनेसाठी स्वतंत्रपणे अर्ज करणे आवश्यक आहे. शासनाकडून मिळणारा हा दिलासा स्वयंपाकाच्या खर्चात मोठी बचत करणार आहे. त्यामुळे समाजातील वंचित घटकांच्या जीवनमानात काही प्रमाणात सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बघा तर मंडळी, आवश्यक कागदपत्रांची यादी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यात Aadhaar card, ration card, B P L card तसेच बी पी एल यादीतील नावाचा प्रिंट याचा समावेश आहे. त्याचसोबत पासपोर्ट साईज छायाचित्र आणि बँक पासबुकची झेरॉक्स प्रतही घ्यावी लागते. वय सिद्ध करणारे प्रमाणपत्र व सक्रिय मोबाईल क्रमांक देखील आवश्यक आहे. अर्जदाराकडे स्वतःच्या नावाने सुरू असलेले बँक खाते असणे बंधनकारक आहे, कारण या खात्यातच थेट सबसिडीची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे वरील सर्व कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, अर्ज करण्याची पद्धत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तेथे प्रवेश केल्यानंतर तुम्हाला उज्ज्वला योजना दोन हा पर्याय दिसेल, तो निवडा. पुढच्या टप्प्यात आपल्या परिसरातील गॅस वितरण कंपनीची निवड करावी लागेल. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक, वैयक्तिक माहिती आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती व्यवस्थित भरावे लागेल. संपूर्ण माहिती भरून सबमिट केल्यावर तुम्हाला तात्काळ एक संदर्भ क्रमांक दिला जाईल. हा क्रमांक भविष्यातील प्रक्रियेसाठी महत्त्वाचा असतो. त्यानंतर लवकरच सबसिडी गॅस कंपनीकडून तुमच्याशी फोनद्वारे संपर्क साधला जाईल. फोनवरून तुमची माहिती पडताळणी करून तुम्हाला गॅस सिलेंडरचे नवीन कनेक्शन मंजूर केले जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.